पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्वाचा असतो कुणाच्या जा घरात जाण्याचा अधिकार आहे का तुला त्या ठिकाणी बेडरूम अधिकार आहे का हे जरा आहे सध्या त्यांनी भाजप कार्यकर्त्याच्या घरी अक्षरशः धाड मारली आणि त्या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन सारखा केला बॅगेत पंचवीस लाख रुपये असल्याचा दावा केला जात आहे शिवसेनेकडून मला वाटत कि अशा प्रकरणामध्ये पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्वाचा असतो इलेक्शन कमिशनही यामध्ये इंटरव्हेन्शन करत अशा काळामध्ये तर कशामुळं पैसे आले कुठन पैसे आले कशा करता आले होते शेवटी घरात आहे आणि घरात पैसे आहे बेडरूम मध्ये कुणी आपल्या घरी पैसे ठेवले आहे त्यांच्या व्यवहारात ना आले का त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीत न आले का किंवा त्यांच्या एखाद्या कुठल्या कारणांचे पैसे आले शेवटी निवडणुकीचे पैसे जे असतात ते कधी वाटाने कोणी पकडलं तर त्या ठिकाणी निवडणूक आयोग वगैरे लक्ष म्हणजे यापुढे यावेळी आमचं म्हणणं स्पष्ट आहे जे असेल ते नियमाने तो, तो तपास झाला पाहिजे इलेक्शन कमिशन सुद्धा त्या ठिकाणी लक्ष टाकेल पोलीसही लक्ष टाकेल आणि चुकीच्या पद्धतीचे पैसे असतील तर कारवाई करतील आणि चुकीचे असतील तर पोलीस कारवाई करतील इलेक्शन कमिशन कारवाई करेल पण ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले कुठनं आणले कुठल्या व्यवहारात आणले हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील आणि त्यामुळं आज एकदम असं म्हणणं योग्य नाही की भाजपच्या कार्यकर्त्या घरात पैसे सापडले ते पैसे आहे ठीक आहे पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन जा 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 अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे कुणाच्या बेडरूम मध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे हे सुद्धा त्या ठिकाणी काय केलं मला माहिती नाही पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूम पर्यंत जाण्याचा अधिकार आहे का हे जरा बघावं लागेल सोलापूर निलेश राणे स्वतः आमदार आहे तुमचे मित्र पक्षाचे आहे तर त्यांनी हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे होत्या हे जे बंधन राहिले पाहिजे ते नाही निलेश राणे असं का करावं मला माहिती नाही पण एक मात्र खरं आहे की बेडरूम पर्यंत जाऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचे व्हिडिओ शूटिंग करणे याच्याबद्दल थोडा मला त्या ठिकाणी नियमाच्या बाहेर वाटत आहे पण जे काही त्यांनी पोलिसांच्या किंवा निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिला आहे निलेश राणेनी तर मला वाटतं याच्यामध्ये पोलिसांनी आता निवडणूक आयोग योग्य दखल घेईल शरद पवार यांनी टीका केलेली आहे की पैसे किती द्यायचे याच्यावर चढावळ सुरू आहे निधी किती द्यायचा यावर चढावळ करून मत मागितली जाते या निवडणुकीमध्ये नाही सरकारच्या योजनांच संपूर्ण मांडणी आम्ही करत असतो निधी द्यायचे अधिकार सरकारचे आहे त्यामुळं आम्हाला जे अधिकार प्राप्त आहे म्हणजे तीनही पक्ष जो त्या ठिकाणी निधी वाटपाचा निर्णय करत शिवसेना किती राष्ट्रवादी किती किंवा भाजप किती आमचे आमदार तसे असं नियोजन करतात आता नियोजनामध्ये दोनशे सदतीस आमदार आहे त्यापैकी फंडचं नियोजन होतं त्यामुळं सर्वांना अधिकार आहे आणि शेवटी अंतिम मुख्यमंत्री करतात त्यांच्या खात्याचे अधिकार त्यांना आहेत तर मला असं वाटतं की शरद पवार साहेबांनी सरकार चालवलं अनेक वर्ष त्यांनी सरकारमध्ये बसून निधी वाटलेला आहे त्यांनी अनेक निवडणुका निधीची घोषणा करून लढलेल्या आहेत त्यांनी अनेक निवडणुका निधीच्या घोषणा करून जिंकलेल्या आहेत त्यामुळे शरद पवार साहेबांनी आता इतका उशिरा आम्हाला हे सांगणे मला वाटते योग्य नाही